नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आपण एक नवीन व्हिडिओमध्ये आलेलो आहे. व्हिडिओ बांधकामच्या बद्दलचा. मित्रांनो, बांधकाममध्ये तुम्ही ज्यावेळेस नवीन नोंदणी करता किंवा नवीन फॉर्म भरता, तुम्ही कामगार व्हासाठी ऑनलाईन फॉर्म भरता त्यावेळेस किंवा तुम्ही नूतनीकरण करता, तर त्यावेळेस कधी कधी काय होते मित्रांनो, तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होत असतो. तर जास्तीत जास्त कारण मित्रांनो रिजेक्ट व्हायचं कारण हे जावक दिनांक आणि कामाचा जो आपला दिवस असतो त्यामध्येच आपला रिजेक्ट होतो होत असतो. तर मित्रांनो, असं झाल्याच्यानंतर आपल्याला नव्वद दिवसाचा दाखला दुसरा लावावा लागतो आणि पुन्हा नव्याने आपल्याला ती प्रक्रिया करायला करावी लागते, ऑनलाईन प्रक्रिया. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला लगेच रिजेक्ट झाल्याच्यानंतर लगेच तुम्हाला फॉर्म भरता येत नाही. यासाठी तुम्हाला आठ ते दहा दिवस थांबावं लागते. त्याच्यातला पूर्ण बायोडाटा उडू द्यावा लागते अगोदर, त्याच्यानंतरच तुम्हाला फॉर्म हा भरता येतो. तर मित्रांनो, तुम्ही अगर अगर तुमचा रिजेक्ट झाला आणि लगेच तुम्ही भरायला गेले तर मित्रांनो त्याच्यात जुनाच बायोडाटा लिहून येते. तर तो जुना बायोडाटा मग आपण नवीन दाखला टाकला त्याच्यामध्ये जो ते त्रुटीमध्ये आलता नव्वद दिवसाचा कामाचा, तरी तोच दाखला त्यामध्ये अपलोड होत असतो, पूर जुना, नवीन होत नाही. यासाठी तुम्हाला आठ ते दहा दिवस थांबावं लागते आणि आठ दिवसा आठ ते दहा दिवस थांबल्याच्यानंतर त्याच्यातला पुन्हा पूर्ण पुराचा कामगाराचा जो जो असा फॉर्म असते मित्रांनो, पुराचा पुरा बायोडाटा याच्यातला उडाल्याच्या नंतरच तुम्हाला पुन्हा नव्याने ऑनलाईन करता येते. तर मित्रांनो, ऑनलाईन करत्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा ऑनलाईन केल्या तसाच करावं लागते. जसं त्या आधार कार्डनुसार ज्या कामगार आहे त्याचं आधार कार्डनुसार नाव, त्याच्या घरच्याचे नाव, त्याच्यानंतर आधार कार्ड अपलोड आणि त्याच्यानंतर नव्वद दिवसाचा दाखला नवीन बनवलेला, तो जुना नाही मित्रांनो, नवीन बनवलेला. तर त्याच्यानंतर अपलोड केल्याच्यानंतर तुम्हाला डब्ल्यू एफ सी तालुका सेतूवरून तुम्हाला तारीख मिळत असते भेटीची. तर हे भेटीची प्रिंट मिळाल्याच्यानंतर हे प्रिंट आणि हे कागदपत्र असे जोडून जाण्या तुम्हाला डब्ल्यू एफ सी कार्यालय तालुका सेतूमध्ये तुमच्या गावात जे तालुका सेतू दिलेले आहे तिथं जावं लागते मित्रांनो. आणि हे व्हेरी व्हेरिफिकेशन करणार तो कागदाची आणि सही सिक्का मारून तुम्हाला देणार. त्याच्यानंतर तुमचा एका महिन्यानंतर मंजूर होण्याचा प्रतीक्षेत असतो फॉर्म. तर मित्रांनो, हे असं व्हिडिओ होता. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.